दिनांक 18 जुलै रोजी आकाश आश्रम हा लेखानगर परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता. त्याच अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर परिसरात सापळा लावून आकाश बाबू आत्राम, राहणार गोंडवाडी झोपडपट्टी, मनपा शाळा क्रमांक 56 जवळ, फुलेनगर पेट्रोल, नाशिक या स्कॅप्स हॉटेलच्या जवळ, अंबड नाशिक येथे 3:30 वाजता ताब्यात घेतले. सदर आरोपीकडून 83,260 रुपये किमतीचा 4 किलो 173 ग्रॅम वजनाचा गांजा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला असून त्याचा पुढील तपास ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंदर सिंह राजपूत, दिलीप भोई, दिलीप सगळे, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगजाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे.
करा चालू.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे PC Bhushan Sonawane यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक 4 किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्राम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. PC Bhushan Sonawane यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.